अवैधरित्या बनावट देशी दारू वाहतूक करणाऱ्या एका दारू तस्कराविरुद्ध कारवाई करण्यात आली. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली. आरोपीकडून एकूण 21,15,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. यवतमाळ जिल्ह्यातून वरोरा मार्गे दारूबंदी जिल्हा वर्धा येथून अवैध दारूची वाहतूक पिकअप वाहनाने होणार आहे. यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने वेगवेगळ्या ठिकाणी नाकाबंदी केली असता मौजा माढेळी वरोरा रोडवरील नाकाबंदी पॉईंटवर एक पिकअप वाहन येताना दिसल्याने त्यास थांबून पंचासमक्ष सदर वाहनाची झडती घेतली असता सदर वाहनामध्ये शेपूच्या भाजीचे कॅरेटमध्ये लपवून ठेवलेले बनावट रॉकेट देशी दारूचे 90 mlच्या एकूण 150 पेट्या, किंमत 6 लाख रुपये मिळून न आल्याने सदर देशी दारू आणि गुन्ह्यात वापरलेली पिकअप वाहन किंमत 15 लाख रुपये व आरोपीचा मोबाईल असा एकूण 21,15,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सागर परदेशी याला अटक करून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणातील एक आरोपी फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहे. पुढील तपास वरोरा पोलीस करीत आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अमोल काचोरे यांच्या नेतृत्वात करण्यात आली.